नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. आजचा विषय थोडासा नाजूक आहे, संवेदनशील आहे. आपल्याला स्त्री स्वातंत्र्याचं महत्व लक्षात घेऊन बोलायचं आहे. अमृता फडणवीस या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, कॉर्पोरेट लेडी आहेत, गायिका आहेत आणि त्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी आहेत. या सगळ्या भूमिकांमध्ये त्यांचं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य हे त्यांना घटनेने दिलेलं आहे. नैतिकतेने त्या सांभाळत आहेत आणि एक पती म्हणून devendrafadanvis यांचा अमृता फडणवीस यांच्यावर 100% विश्वास आहे. मुळात devendrafadanvis यांनी एका दुकानाचं मॉडेलिंग केलं होतं 2006च्या आसपास. त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान आणि लोकनेते स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी devendrafadanvis यांना मॉडेल विधायक म्हणून शाबासकी दिली होती. आता बघा, नवरा बायकोचं नातं हे विश्वास एकमेकांवरचा जितका चांगला आहे तेवढं ते जोडपं जे आहे ते नुसतं मॉडेल राहत नाही तर रोल मॉडेल ठरतं. आणि या व्हिडिओमध्ये आपण अमृता फडणवीस आणि devendrafadanvis यांचे अनेक फोटो पाहणार आहोत. आता बीचवर त्यांनी जो काही पोशाख घातला होता, अभिनेता अक्षय कुमार आणि ते जे काही स्वच्छता मोहीम आखली होती, ते जे फोटो आहेत, ते जे व्हिडिओ आहेत, ते बघून त्यांना देशभर प्रचंड ट्रोल केलं जात आहे. ट्रोलर्समुळे या सुखी कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचं अंतर येणार नाही अशा प्रकारचा आत्मविश्वास devendrafadanvis आणि अमृता फडणवीस यांना आहे. आणि मग त्यांचा जो एकमेकांवर विश्वास आहे तो लक्षात घेऊन ट्रोल करणाऱ्यांनी आपली जीभ आवरली पाहिजेत, आपले शब्द जे आहेत ते सुधारले पाहिजेत. यासाठीचा हा व्हिडिओ आहे. एरवी devendrafadanvis यांचं राजकारण कसं आहे, विकासकारण त्यांचं कसं आहे, समाजकारण कसं आहे, ते डिकोड करत असताना चांगल्या वाईट मुद्द्यांवर तितक्याच परखडपणे आपण या चॅनलवर चर्चा करत असतो. चांगल्याला चांगलं, वाईटाला वाईट म्हण, हे आपलं काम आहे. एका तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो.
आता याला अनेक पदर आहेत, ते सगळे उलगडतील आपल्याला हे फोटो पाहिल्यानंतर. जे फोटो जे आहेत ते एरवी गेल्या अनेक वर्षांमध्ये स्वतः अमृता फडणवीस यांनीच ते प्रसारित केलेलं आहे. त्याच्यामुळं तसं असताना आणि त्यांचा जो काही प्रामाणिक पारदर्शकपणा आहे तो लक्षात घेता त्यांना ट्रोल करण्याची अजिबात गरज नाही असं वारंवार पुन्हा पुन्हा सांगावं वाटतंय. आणि त्यासाठीच हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहावा आणि देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली प्रतिक्रिया काही दिवसांपूर्वीची ती देखील आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मग आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. सकारात्मक त्या असाव्यात अशी अपेक्षा आहे.
खिलाफ इनकी ट्रोल आर्मी जिस प्रकार के आरोप करती है, कोई सभ्य व्यक्ति देखे तो शर्मिंदगी महसूस करे. लेकिन मैंने मेरी पत्नी को भी बोला, हम राजनीति में हैं, हमारे लिए पेशेंस is a virtue, संयम रखना होगा. आप संयम के साथ रहिए. झूठ की उम्र नहीं होती है और सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. इसलिए मैं कहता हूँ, महिलाओं के बारे में बात करते हैं तो जिस प्रकार का व्यवहार इन्होंने किया है, जिस प्रकार से मेरी पत्नी के मीम्स बनाना, उसके बारे में गंदी गंदी बातें लिखना, ये सारी चीज़ें शर्म आनी चाहिए. चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए. अरे लड़ना है तो सामने से लड़ो, ये कौन सा शिखंडी का युद्ध तुम लड़ते हो? लेकिन मैं इस मामले में बहुत संयमी हूँ, मुझे लड़ाई समझती है, मैं इनको परास्त करता हूँ.
आता देवेंद्र फडणवीस यांच्या जागी कोणीही असलं तरी आपल्या पत्नीबद्दल अशा पद्धतीने ट्रोलर्सला उत्तर देणारच. आता ज्या वेळेला पत्रकारांशी ते संवाद साधतात, अशाच एका प्रसंगामध्ये आम्हा संपादकांना त्यांनी वर्षा बंगल्यावर बोलवलं होतं. सह्याद्री विश्रामगृहावर समृद्धी महामार्गाविषयी त्यांनी प्रेझेंटेशन दिलं आणि वर्षा बंगल्यावर बोलवलं होतं. त्याही वेळेला असाच गणपतीचा काळ होता. तिथे अमृता वहिनी या उपस्थित होत्या. मग त्यांनी सगळ्या पत्रकारांचं स्वागत केलं, संपादकांच्या सगळ्या आमच्या हस्ते ते आरती वगैरे केली, हे आम्ही पाहिलेलं आहे. आता मुळात देवेंद्र फडणवीस हे सच्चे स्वयंसेवक आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते सच्चे अनुयायी आहेत. मग आता ज्या वेळेला मंदिर, मस्जिद वेगवेगळ्या ठिकाणी कोड ऑफ म्हणजे तो ड्रेस ठरवलं जातं. मग शनी मंदिर असेल, वेगवेगळे मोठे मंदिर असतील किंवा मुस्लिम धर्माच्या मशिदी असतील, इथं जे काही आचारसंहिता महिलांसाठी जी खास सांगितली जाते आणि तिथल्या महिलांनी ती ती पाळावी देखील लागते. मग न्यायालय काय म्हणतं याचाही ते थोडंसं बाजूला पडतं. आता अशा परिस्थितीमध्ये devendrafadanvis आणि amrutafadnavis यांच्याबद्दल जे स्वयंसेवक आहेत ते देखील खाजगीमध्ये बरंच काही बोलतात, स्पष्टपणे बोलत नाहीत, समोर येऊन बोलत नाहीत, कारण की त्यांना हे माहिती की जर हे नवरा बायकोचं नातं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पडा कशाला, आणि मग त्यांचं त्यांनी ठरवावं की आपण त्यांनी काय कशा प्रकारे केलं पाहिजे. आता जसं सुरुवातीला स्पष्ट शब्दामध्ये समर्थन केलेलं आहे आपण की त्यांना स्वातंत्र्य आहे, गायिका म्हणून कलाकार आहेत त्या, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर ते आपली कला सादर करतात. मग तो ज्यांच्याबरोबर आपण कला सादर करतोय तो कोणत्या धर्माचा आहे का ह्या त्या पाहत नाही. त्याच्यानंतर ज्या प्राणी मात्रावर प्रेम केलं पाहिजे ते विषारी आहे का बिनविषारी हे पाहत नाहीत. म्हणजे आपण एक मनुष्य म्हणून एक संवेदनाशील जे आपलं मन आहे आणि कलावंताचं जे मन असतं ते संवेदनशील आणि सृजनशील देखील असतं. मग त्या वेगवेगळ्या पद्धतीने ते आविष्कार केले जातात. बरं, हे लपून केलं जात आहे का किंवा अमुक गोष्ट आहे का? सुरुवातीला आपण सगळी जी छायाचित्र आवर्जून पाहिलेली आहे ती यासाठीच की त्यांनी स्वतः इंस्टाग्रामवरती टाकलेली आहे. ती काही कुणी छुप्यानी आणून छुप्या मार्गाने आपल्याला मिळाली आणि ती टाकलेली असं अजिबात नाही. आता हे घरंदाजपणा जो आहे ज्याचा त्यांनी कशा प्रकारे सांभाळायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि तो घरंदाजपणा जर एकमेकाला स्वातंत्र्य देऊन, म्हणजे त्यांचं आता कसं आहे की ही लव्ह स्टोरी आहे, म्हणजे ती लव्ह स्टोरी बहुतेकांना सगळ्यांना माहिती आहे, देवेंद्र आणि अमृता फडणवीस यांची, ती नागपूरमधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना ती माहिती आहे. आणि मग दोन्ही कुटुंबांनी एकत्र येऊन तो विवाह केला, लावला त्यांचा विवाह. आणि मग त्यावेळेला 500-600 लोक अपेक्षित होते लग्नाला. तिथं लोक किती गोळा झाले, त्या लग्नाला हजेरी किती लोकांनी लावली, 20,000 लोकांनी हजेरी लावली. मग हे पब्लिक फिगर आहे, नेता आहे, आपला कार्यकर्ता आहे म्हणून नेते उपस्थित राहिले, आपले नेते आहेत म्हणून कार्यकर्ते उपस्थित राहिले, हे सगळं जे घडलेलं आहे मग ते सगळं इतकं स्वच्छ आहे अगदी. मग ते असताना आपण ट्रोल करणाऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळ्याच प्रकारचं जे काही स्वातंत्र्य आहे त्यामध्ये आपण नवरा बायकोमध्ये आपण पडायचं काही कारण नाही. आणि जर त्यांनी एक त्या अर्थाने अनेक अर्थाने ब्रॉडली जर हे मान्य केलेलं आहे की त्यांना ज्या ज्या प्रांतामध्ये वावरायचं आहे त्यांना ते व्यक्ती म्हणून स्वातंत्र्य आहे आणि ते त्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळे कुणाचा आक्षेप असायचं काही कारण नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. बिनधास्तपणे म्हणजे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे सकारात्मक दृष्ट्या अपेक्षित आहे. धन्यवाद.